बीसीसीआयने विराटच्या थाटाला साजेसा निरोप दिला नाही, आता आरसीबीचे फॅन्स पांढरा सलाम देणार, खास प्लॅन तयार. भारतीय क्रिकेट संघाचा दिग्गज खेळाडू विराट कोहली याने 12 मे रोजी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. अलीकडेच रोहित शर्माने कसोटी क्रिकेटला अलविदा म्हटलं. रोहितच्या निवृत्तीच्या 5 दिवसानंतर विराट कोहलीनंही कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. विराट कोहलीने घेतलेल्या अचानक निर्णयानंतर सर्व भारतीयांना धक्का बसला. आता एक नवीन माहिती समोर आली आहे. भारत आणि पाकिस्तानच्या तणावामुळे IPLची स्पर्धा स्थगित करण्यात आली होती. त्यानंतर उर्वरित सामने 17 मे पासून खेळवण्याचा निर्णय घेण्यात आला. बीसीसीआयने IPLच्या उर्वरित सामन्यासाठी वेळापत्रक जाहीर केलंय. यामध्ये पहिला सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात खेळवण्यात येणार आहे. हा सामना बेंगळुरूमधील चिन्नास्वामी मैदानात खेळवण्यात येईल. या सामन्यासाठी विराट कोहलीसाठी आरसीबीचे चाहते एक खास प्लॅन तयार करत असल्याचं समोर आलंय.